फेल झालेले आहे आणि काही तज्ज्ञाचे अंदाज बरोबर आलेले आहे.
हं, हं.
तर सर, आता शेतकऱ्यांच्या मध्ये असा प्रश्न पडलेला आहे की मान्सूनबाबत काही उलाढाल होणार का? समजा अंदाज बदलणार का पुढे चालून?
खरंच म्हणजे तुम्ही जो प्रश्न विचारलाय ना, तो अगदी शेतकऱ्यांच्या मनातला आहे.
हो.
हं? की आपण बघतोय की वर्षानुवर्ष अंदाजामध्ये कमी जास्तपणा किंवा सरळ-सरळ अंदाज चुकू देखील लागलेत.
हां.
हं?
हां, बरोबर आहे सर.
हां. आता ज्या अर्थी मॉडेल्सनुसार आपण जेव्हा अंदाज व्यक्त करतो त्यावेळेस डिप्रेशन असेल, लो प्रेशर असेल, हाय प्रेशर असेल, हे महाराष्ट्रामध्ये आपल्या भागांमध्ये प्रत्येक जिल्ह्यांमध्ये वेगवेगळ्या पद्धतीने पाऊस दर्शवतंय.
हां, हां.
हं? खरं तर हा प्रश्न शेतकऱ्यांना पण चिंतेत टाकणार आहे. आमचं तर काय, आम्ही सांगणार, सगळेजण अंदाज सांगतायत, पूर्ण क्षमतेने आपण तालुका आणि गाव पातळीवर देखील अंदाज दिलाय. हं?
हं, हं.
त्या पद्धतीनं अभ्यासाची लढाई देखील आमची वर्षानुवर्षे त्या लेवलला चालली देखील आहे की बाबा आपण मागच्या वेळेस थोडी गलती केली आहे आणि अचानकच हे वातावरण कसं बदललं.
हां, हां, बरोबर आहे. हं.
तरी आपण काय करत असतो प्रत्येक वेळेस अंदाज देताना, तुमच्या पण चॅनलवरती आपण मागच्या वेळेस व्हिडिओ दिलेत की वातावरणाचा अस्थिरपणा आणि डब्ल्यू डीचं जे ताकद वाढली आहे, डब्ल्यू डी जे सक्रिय व्हायला लागला आहे, हा वातावरणामध्ये मोठा बदल करेल.
हां, हां, हां. हं.
त्यामुळे पंचवीस तारखेला आपण गारपीट जिल्हे बदल सांगणार होतो, त्याबद्दल आपण सत्तावीसला तुम्हाला रेकॉर्ड होती, सत्तावीस किंवा अठ्ठावीसला.
हां, हां, बरोबर आहे सर.
तर अशा प्रकारे शेतकऱ्यांना मान्सून बाबतीत देखील आता संभ्रम व्हायला लागलाय की मान्सूनवरती ह्या सगळ्यांवरती विश्वास ठेवाय का नाही ठेवा, बरोबर आहे का?
हां. हां, बरोबर. हां, बरोबर आहे.
पण मी माझ्या अभ्यासातून तुम्हाला फक्त एवढं स्पष्ट सांगेन, ज्या अर्थी आता एक पुरातन हवामानशास्त्रानुसार एक पहिला पॅराग्राफ घेईन मी तुमच्या बाबतीत, की पुरातन हवामानशास्त्रानुसार पाडवा असेल, आपला रंगपंचमीचा सण असेल, या काळापर्यंत जर पाऊस जास्त प्रमाणात झाला किंवा अति प्रमाणात झाला तर त्याचे मान्सूनवरती साहजिक परिणाम होतात असं पुरातन शास्त्राचं म्हणणं आहे.
हां. हां.
पण मॉडेलनुसार देखील ह्या गोष्टीचं कारण असं असतं की ज्यावेळेस डब्ल्यू डी किंवा उत्तर भारताकडनं पश्चिमी विक्षोभचं प्रमाण जर वाढत चाललं जास्त प्रमाणात, तर साहजिकच आहे त्या पॅसिफिक महासागरामध्ये वॉर्म वॉटर म्हणजे गरम पाण्याचा थर बनणं आणि ते दुष्काळाचे संकेत असतात कोरड्या.
हां, हां. हां, हां, हां.
पण ज्या अर्थी ह्या काळामध्ये पाऊस मॉडेलनुसारही दाखवतोय पण तो किरकोळ पडतोय किंवा सांगितल्यापेक्षाही तो बऱ्याच कमतरतेने पडतोय. आता पहिले काय व्हायचं की सांगितल्यापेक्षाही जास्त पडायचा उन्हाळ्यामधला पाऊस, पण आता सांगितल्यापेक्षाही कमी पडायला किंवा तो सरकायला लागलाय.
हां. हां. हां.
आणि यंदा चक्क इतरही असतील किंवा माझ्याही अंदाजामध्ये ह्या वर्षी तीनदा असं झालंय की मान्सून किंवा प्री मान्सून असेल किंवा ह्या काळातला पाऊस असेल तो डायरेक्टली डायव्हर्टिंग सिस्टीममध्ये जास्त प्रमाणामध्ये आहे, म्हणजे ह्या भागातला त्या भागामध्ये.
हां.
पण ह्या वेळेस असं होईल की ह्या राज्यातला त्या राज्यामध्ये डायव्हर्ट व्हायला लागलाय.
हां.
त्या प्रत्येक गोष्टी जर आपण निरीक्षण केलं तर आता शेतकऱ्यांना पडलेला प्रश्न काय आहे की जर मान्सूनच्या बाबतीत असं झालं तर मग कसं करायचं, यांच्यावरती भरोसा ठेवायचा की नाही ठेवायचा.
हां. हां, हां.
एक म्हणून शेतकरी म्हणून सांगतोय आणि एक हवामान अभ्यासक म्हणून देखील सांगतोय की मान्सूनचा जो पार्ट आहे तो वेगळा विषय आहे.
हां.
त्याच्यामुळेच आपण तीन रिपोर्ट देत असतो. कुठले एक दिवाळीनंतर रिपोर्ट देत असतो, कारण की त्या पॅसिफिक महासागरात त्यावेळेस हालचाली चालू होतात.
हं, हं.
त्यानंतर जानेवारीमध्ये त्यामध्ये बऱ्याचशा हालचालीमध्ये बदल घडून होतो, तो पण मान्सूनचा रिपोर्ट आपण दिला. पण ते दोन्ही रिपोर्ट्स जेव्हा आपण ते रिपोर्ट काढतो ना, ते पॉझिटिव्ह थिंकिंगमध्ये आहे, म्हणजे चांगल्या गोष्टीमध्ये आहेत.
हं, हं.
ज्यावेळेस पाच मार्चचा आपण रिपोर्ट काढतो त्यानंतर आपण मान्सूनबद्दल बोलतच नाही, त्याच विषयावरती आणि त्याच टक्केवारीनुसार आपण उन्हाळाभर त्यावरती आपण बोलत असतो, तो विषय बदलत पण नाही.
हां, हां. हां.
तर ती कंडिशन अजूनही पॉझिटिव्ह आहे. आणि हे जे फेब्रुवारी मार्चमध्ये पाऊस कमी पडण्याचं किंवा न पडण्याचं कारण हे चांगल्या पावसाचे देखील संकेत असतात.
हं.
आता सायन्सच्या थ्रू बघूयात, मॉडेलच्या थ्रू, आपण पुरातन थ्रूच्या बघितलंय तर सायन्सच्या मते वैज्ञानिक दृष्टिकोनातून जर पाहिलं, मॉडेलच्या हालचाली जर पाहिल्या आपण पॅसिफिक महासागराबद्दलच्या, तर अजूनही पॉझिटिव्ह आहेत. आणि एवढं शाश्वतीने सांगेन की पाच मार्चचा रिपोर्टसुद्धा चांगलाच येणार आहे. आता आपण दोन हजार तेवीसचा रिपोर्ट आपण कमी सांगितलं, अठ्ठेचाळीस टक्के हा पाऊस होईल म्हणलं होतं, पण त्या पद्धतीनं ती टक्केवारी बरोबर उतरली आहे.
हं. हां, बरोबर.
त्यानंतर चोवीसला आपण उन्हाळ्यामध्ये सांगितलं की ब्याऐंशी टक्केवारी जाईल, तर त्या पद्धतीनं दुप्पट पाऊस देखील झालेला आहे.
हं. हां, हां.
पण ब्याऐंशी टक्केवारीमध्ये मी ह्या वर्षी ब्याण्णव टक्के ते पंच्याण्णव टक्क्याची टक्केवारी वाढवली आहे, कारण की मॉडेलवरती तशा पॉझिटिव्ह गोष्टी दिसत आहेत.
हं, हं. हं.
तर ही टक्केवारी शेतकऱ्यांना देखील संभ्रमित करणारी आहे की बाबा ह्या वर्षीपेक्षाही चांगला पाऊस राहील म्हणतायत. दोन वर्ष चांगला अंदाज दिला आहे, दोन वर्षामध्ये चांगला पाऊस देखील पडला आहे त्या पद्धतीने सांगितल्या पद्धतीनं. तर ह्या वर्षी काय होईल हे शेतकऱ्यांना संभ्रमण पडलेलं आहे.
हं.
तर ह्या वर्षी नक्की गॅरंटी असेलच मॉडेलनुसार, तर तीनदा तिन्ही रिपोर्ट खास निघलेत तर पाच मार्चचा रिपोर्ट देखील ब्याण्णव टक्क्यावरती येऊन अडकणार आहे, म्हणजे दहा टक्के अजूनही त्या पावसामध्ये वाढ होईल. दोन हजार पंचवीसचा मान्सून सुखकारक राहील.
हां.
पाच मार्चच्या रिपोर्टकडे देखील आपण वाट पाहूयात.
हां, हां.
आता हे सरकण्याचं कारण काय आहे ते आपण आपल्या वैयक्तिक चॅनल जे आहे तोडकर हवामान अंदाज, त्यामध्ये फळ्यावरती पूर्णपणे आपण विश्लेषण करून सांगितलं ठाकरे सर की डब्ल्यू टी यू हा अधिकरित्या आपला दाबाने काम करतोय आणि बंगालचा उपसागर देखील त्या कामा दाबाने काम करतोय, म्हणजे त्या पद्धतीने वारे घेऊन येत आहे.
हां, हां, बरोबर आहे. हं. हो.
तर आता आपण पाहतोय की मराठवाड्यामध्ये सध्या दक्षिणेकडून उत्तरेकडे वाऱ्याची अचानकच झुळूक येते. या काळामध्ये पाणी आपण वाऱ्यामुळे त्यांना थांबवलं होतं, त्या पद्धतीने ज्वाऱ्या पडणं, गहू पडणं आता आमच्या भागामध्ये सुरू झालं आहे जालना परिसरामध्ये.
हां. हो, हो. हो, हो.
तर हे दाब जेव्हा जोरात होतात त्यावेळेस हेच वारे तिकडे त्याला डायव्हर्ट करतात, तर तशा पद्धतीने वारे देखील सक्रिय झाले.
हं.
आणि बऱ्याचशा भागांमध्ये आज पाण्याची आवश्यकता आहे, पण उन्हाळ्यामध्ये पाण्याची आवश्यकता एक तर शेतीच्या दृष्टिकोनातून धरूच नाही, कारण की हे नुकसानकारक असतं.
हो, हो.
पण बऱ्याच शेतकऱ्यांची पिकं ह्या पाण्यावरती देखील अजून चांगल्या जोमात येऊ शकतात, पण ते पाणी ह्या सध्याच्या काळामध्ये महाराष्ट्र महाराष्ट्रामध्ये मराठवाड्यामध्ये ह्या दोन चार दिवसामध्ये जे तारखा दिल्या होत्या त्याप्रमाणे तो सरकलेला आहे, तर तिथे त्यावेळेस तो पाऊस नाही आहे.
हं. हं. हं.
तर आता इथून पुढे काय होणार आहे, आता जसं की आता शेतकऱ्यांना अजून महत्त्वाचा प्रश्न पडला आहे की फेब्रुवारीमध्ये गारपीट असू शकते, कारण की फळबाग असेल इतर कुठली पिकं घेत आहेत, तर असे प्रकारचे संकेत मॉडेलनुसार तरी कमी आहेत. तसा प्रकारचा आपल्याला काही निदर्शनात आलं तोही अंदाज देण्यात येईल. आणि विशेष म्हणजे ह्या सगळ्या गोष्टी आपण वैज्ञानिकदृष्ट्याच पाहतो, पुरातनदृष्ट्या पाहत नाहीये. पुरातनदृष्ट्याचा अभ्यास फक्त आपण यासाठी करतोय की अशा प्रकारचे साल, अशा प्रकारचे वर्ष, अशा प्रकारे उन्हाळ्यातली स्थिती ही मागील दहा ते वीस वर्षापूर्वी आलेली होती का? एकोणीसशे बहात्तर पासून आपण ही डिटेल्स जर काढली बघता तर अशा प्रकारचे साल आले नाही आहे. तर ह्या वर्षीचा पावसाळा एकच संदेश असेल तुमच्या व्हिडिओच्या माध्यमातून की ज्यांचे अंदाज किंवा माझे वैयक्तिक अंदाज चुकले असतील त्यांचा त्या अभ्यासामध्ये दोष नाही आहे, मॉडेल त्यामध्ये स्थिर नाही.
हं.
वातावरणामध्ये ओझोनचा जो थर आहे तो देखील चांगल्या पद्धतीनं पातळ झाला आहे. उन्हाचं टेम्परेचर तुम्हाला आता सध्याच्या घडीला वाढेल दिसत असेल, दिवसागणित कधी कमी कधी जास्त, तर वारा असेल तर ते कमी जाणवेल. पण असे बदल व्हायला लागलेत आणि हे पावसं म्हणजे पाडव्यापासून पुढे वाढणार आहेत. उन्हाळ्यामध्ये मे महिनासुद्धा आणि एप्रिल महिनासुद्धा चांगल्या पावसामध्ये म्हणजे अवकाळी पावसामध्ये याचं रूपांतर होणार आहे आणि ती पॉझिटिव्ह थिंकिंग आहे, चांगला पाऊस येण्याचे संकेत आहेत.
हां.
त्यामुळे त्या पावसावरती विशेष लक्ष चालू आहे आणि फेब्रुवारीचा आणि मार्चचा देखील आढावा तुम्हाला तुमच्या माध्यमातून इथून पुढेही देत राहणार आहे.
हां हां हां. Okay okay. धन्यवाद सर, तुम्ही शेतकऱ्यांना एक महत्त्वपूर्ण मान्सूनबद्दल माहिती दिल्याबद्दल.
धन्यवाद.
हो.